नमस्कार मित्रांनो, आज आपण इकॉनॉमिक्समधील तुटीच्या संकल्पना बघणार आहोत. इकॉनॉमिक्समध्ये विविध प्रकारच्या तुटी आहेत, म्हणजे ज्याला आपण डिफिसिट्स असं म्हणतो. सर्वात प्रथम अर्थसंकल्पीय तूट, ज्याला बजेटरी डिफिसिट असं म्हणतात, या याचा फॉर्म्युला असतो अर्थसंकल्पामध्ये जो काही खर्च होतो आणि वजा अर्थसंकल्पामध्ये जे काही जमा असते, ज्याला आपण रिसिप्ट्स असे म्हणतो. दुसरी संकल्पना आहे महसुली तूट. महसुली तूट म्हणजे महसुली खर्च वजा महसुली जमा. तिसरं असतं परिणामी महसुली तूट, म्हणजे इफेक्टिव्ह रेव्हेन्यू डिफिसिट. यामध्ये काय असतं की महसुली तूट जी असते त्याच्यामधून जे काही ग्रँट्स गिवन टू स्टेट्स असतात, म्हणजे अनुदानं जे दिले जातात ते वजा केले की परिणामी महसुली तूट आपल्याला मिळत असते. चौथी तूट असते भांडवली तूट. स जशी मह महसुली तूट असते त्याचप्रमाणे भांडवली तूट देखील असते. तर भांडवली तुटीचा फॉर्म्युला असतो भांडवली खर्च वजा भांडवली जमा. अर्थसंकल्पीय तूट म्हणजे काय की महसुली जी काही तूट असते ती व म्हणजे महसुली तूट बरोबर अर्थसंकल्पीय तूट असं देखील म्हणू शकतो. याच्यामध्ये मग काय येतं की बजेटरी तूट प्लस भांडवली तूट असे दोन्ही इन्क्लूड होतात. नंतर पुढचे राजकोषीय तूट, ही सर्वात महत्त्वाची जी काही तूट आहे, ज्याला आपण फिस्कल डिफिसिट असं देखील म्हणतो, ती सर्वात महत्त्वाची तूट अर्थसंकल्पामध्ये महत्त्वा मानली जाते. त्याच्या त्याचं जे काय असतं राजकोषीय तुटाचे बरेच दोन तीन फॉर्म्युलेस आहेत. त्यामध्ये पहिला फॉर्म्युला जो असतो की जे काही बॉरोविंग्स आणि लायबिलिटीज असतात गव्हर्नमेंटचे, म्हणजेच जे काही कर्ज वगैरे घेतले जातात ते तो पूर्ण जो काही त्या कर्जामुळे जी काही तूट निर्माण होते त्याला राजकोषीय तूट असे देखील म्हटलं जातं. त्याच्यानंतर दुसरा एक असतो की अर्थ राजकोषीय तूटमध्ये खर्च जो काय असतो पूर्ण, म्हणजे महसुली जमा आणि भांडवली जमा याच्यामधला जो काही पूर्ण खर्च असतो तो राजकोषीय तूट म्हणून ओळखला जातो. नंतर पुढचं असतं की प्राथमिक तूट. आता प्राथमिक तूट म्हणजे काय असतं, ज्याला प्रायमरी डिफिसिट असं म्हणतात. आपण आत्ताच बघितलं राजकोषीय तूट म्हणजे जे काही कर्ज व देयता किंवा बॉरोविंग आणि लायबिलिटीज घेतल्या जातात त्यामधूनचा जो काही व्याज खर्च असतो तो जर वजा केला तर त्याला प्रायमरी डिफिसिट किंवा प्राथमिक तूट असे म्हटले जाते. नंतर अर्थसंकल्पीय तूट म्हणजे काय, तर रचनात्मक तूट प्लस चक्रीय तूट किंवा आधिक्य, ज्याला आपण structural deficit plus cyclical deficit किंवा सरप्लस असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता पुढचं असतं चलनविषयक तूट. ही नवीन कन्सेप्ट आहे, म्हणजे तशी जुनीच कन्सेप्ट आहे, परंतु चलनविषयक तूट आपण जनरली बघत नाही. तर चलनविषयक तूट म्हणजे काय असतं की गव्हर्नमेंट जे काय असतं ते विविध प्रकारचे कार्य करण्यासाठी किंवा फंक्शन्स करण्यासाठी किंवा स्कीम्स राबवण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेतं आणि रिझर्व्ह बँकेकडून घेतलेल्या कर्जाला आपण म्हणजे त्या कर्जामुळे जी काही तूट निर्माण होते किंवा ते कर्ज जे असतं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं जे कर्ज असतं जे विविध प्रकारच्या योजनांसाठी वाप गव्हर्नमेंटकडून वापरलं जातं, त्याला चलनविषयक तूट असं म्हटलं जातं. धन्यवाद. अशा प्रकारच्या जे काही वेगवेगळ्या तूट्स आहेत हे आपण बघितलेल्या आहेत आणि हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यावरती कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये एक दोन मार्कासाठी विचारलं जातं, त्यामुळे हा टॉपिक तुम्ही अतिशय व्यवस्थित पद्धतीने करावा. धन्यवाद.